नमस्कार, Homemaker रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे मूग डाळीची भजी. बाहेरून कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट अशी भजी तयार करूया. पावसाळा सुरू झाला आहे, त्याच्यामुळे काहीसे चटपट खाऊ वाटते. आपण मग ही मूग डाळीची भजी करू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ह्याच्यासाठी आपण 1 वाटी मूग डाळ घेतलेले. आता ही मूग डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. 1 वाटी डाळ मुगाची घेतली तर आपल्याला साधारण 20 ते 25 छोटे छोटे भजी तयार होतात. तुम्हाला जर हवे असले तर थोडीशी आणखी वाढवू शकता. आता ही मुगाची डाळ आपल्याला स्वच्छ 1-2 वेळा धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर आपल्याला थोडेसे पाणी घालायचे. साधारण 1 ते 1.5 पेला पाणी घातलेलं आहे. डाळ पूर्णपणे बुडली पाहिजे ह्याच्यात आणि थोडंसं पाणी वरती राहिलं पाहिजे. आणि हे भिजत ठेवायचे. 4 ते तास भिजल्यानंतर आपल्याला ह्याच्यातील आता पाणी काढून टाकायचं आहे. पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे आणि पाणी नितळल्यानंतर हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. पूर्ण पेस्ट करायची नाही, थोडीशी आपल्याला ह्याच्यात थोडेसे कण राहिले पाहिजेत, म्हणजे थोडीशी जाडसर अशी दळून घ्यायचे. आता ही बारीक केल्यानंतर आपल्याला एका पातेल्यात काढून घ्यायचे आणि पूर्ण काढल्यानंतर हे थोडीशी आपल्याला विस्करणं 2 ते मिनटं हलवून घ्यायचे, म्हणजे थोडासा या डाळीला हलकापणा येईल आणि भजी छान मऊ होतील. ह्याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही आपल्याला. बारीक केल्यानंतर ह्याच्यात मी पाणी घातलेलं नाही. हे असं मिक्स केल्यानंतर ह्याच्यात आपण बाकीचे सामान टाकू. आता ह्याच्यात मी 5 ते 6 मिरे घेतलेले आहेत अंदाजे. डाळ जास्त असेल थोडंसं वाढवू शकता. मिरे बारीक करायचे. नंतर आलं थोडंसं 1 इंच आलं मी कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर चेचून घ्यायचं. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत आणि कढीपत्त्याचे पाणी घातलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर घातली तरी चालेल. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मिरं आणि आलं मी एकदमच वाटून घेतलेलं आहे आणि ह्याच्यात मिक्स केलेलं आहे. आता हे पूर्ण मिक्स केल्यानंतर आपल्याला हे भजी तळून घ्यायचे. तेल तापल्यानंतर आपण ही छोटे छोटे भजी आपण ह्याच्यात तेलात सोडवून घ्यायचे. खूप जास्त मोठी करायची नाहीत, छोटी छोटी केल्यानंतर ही पटकन तळून निघतात. भजी टाकताना थोडासा गॅस फुल करायचा आहे आणि भजी सोडल्यानंतर हे मीडियम गॅसवर ठेवायचं आहे आणि पूर्ण भजी आपल्याला मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे. फुल गॅसवर अजिबात तळायचे नाहीत, म्हणजे ते व्यवस्थित मीडियम गॅसवर तळून निघतात.
2 ते 3 मिनिटांनंतर ही थोडीशी पचल्यानंतर आपल्याला हलवून घ्यायची आणि व्यवस्थित एकसारखी हलवून आपल्याला ही सर्व बाजूने भाजून घ्यायचेत. अशा पद्धतीने आपण एकसारखे हलवून घ्यायचे आणि एक 5 ते 7 मिनिटांना आपले भजी व्यवस्थित तळून होतात. गोल्डन ब्राऊन रंगावर झाली की भजी आपल्याला काढून घ्यायचेत. दुसरी बॅच टाकताना आपल्याला गॅस पूर्णपणे फुल करायचा आहे आणि तेल गरम झाल्यानंतर दुसरी बॅच सोडायची, म्हणजे आपली भजी व्यवस्थित तळून निघतील दुसरी. आता ही भजी आपली तयार झालेली आहेत. छान गोल्डन ब्राऊन रंग तयार झालेला आहे आणि ही आपण भजी काढून घ्यायची, दुसरी भाजी आपण तयार करून घ्यायची आहेत. हे सर्व भजी आता तयार करून झालेले आहेत. आता याच्यावर मी थोडीशी ओल्या नारळाची चटणी केलेली आणि थोड्याशा मिरच्या तळलेल्या आहेत. ओल्या नारळाच्या चटणीबरोबर ही भजी छान लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या Homemaker recipeला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.